उठ ना रे, उठ ना. हा चार खेपा झाला झोपा लावून, अंगी नाही धुत काय? चालली ना मग मी वावरात. उठ बरं, उठ बाई.
मग करतो ना आंघोळ, आज उठ सुट्टी आहे ना. माझ्या हाताला आणि पायाला किती थंडी वाजून राहिली. मी नाही उठत, मी मग उठन, मग करतो मी आंघोळ, आताच नाही करत. अवय मी नाही आंघोळ करत, मी आज नाही आंघोळ करतोय. अं, लय थंडी आहे, मी नाही आंघोळ करत.
सांग रे तुम्हाला, हा कालपासून तुम्ही दोघांनी आंघोळ नाही केली. काल शाळेतून आल्यावर म्हटलं आंघोळ कर रे, पार्टी तर केलीच नाही. हा शाळेतून आल्यावर म्हटलं आंघोळ कर रे, तर काय म्हणे तू, उद्या करतो म्हणे. आणि का हो? हा आंघोळ नाही करत म्हणून राहिली. चल उठतोय, डोकं गिक्स धुवून देतो, उठ बरं, उठ बाई, केस गिस धुवून देतो ते.
नाही नाही ना, थंडी आहे ना बाहेर, मी नाही उठत. दादा माझ्या डोकं धुवून दे मग, दादा धुवून देते माझ्या डोकं. आता नाही करत मी आंघोळ. हम्म, मी करतो का आंघोळ? मी चाललो बोरं आणायला चाललो, मी बोरं आणतो. मी मेला बोरं जमा केले, टिनार भाऊ घातले मी बोरं. अजून बरं बरं करून देईन मग, करून देईन. आई हो, मी तिची आंघोळ देईन करून आणि माझी आंघोळ करून मी देईन मी तिचं डोकं धुवून.
काही नाही रे, काही नाही, चल चलो बाई उठो, चल मी चांगलं धुवून देतो माय. निरा हातपाय पाहिजे कसे झाले उरले सारे. चल बरं, तेल गिल लावून देतो मस्त, उठो बाई.
आता राहू दे ना, जाऊ दे ना, नाही म्हणून राहिली तर झोप बाई, झोप, झोपू दे. आणि तू उठणार रे? हां तू झोपून राहिला काय? तू लहान आहे का तिच्या एवढं? उठ ना, अंगीन म्हणून बापा इतका वेळ झोपा लागते काय? थंडी आहे म्हणून राहिला, मोठा म्हणून राहिला, थंडी आहे, उठ बरं.
हम्म, काय हे? त्या दिवशी म्हणे हो, वावरं घ्या वावरं घ्या वावरं घ्यायच्या मागं लागलो. म्हटलं पाल झालं, मला म्हणते तू लहान आहे म्हणते अजून, तुला समजत नाही म्हणते. हा आणि आज म्हणून राहिली की मोठा झाला म्हणते, लहानच आहे का बा म्हणते, तू झोपलाय म्हणते अजून पांघरुण, उठ म्हणते, आंघोळ कर म्हणते. आणि मग बाबा आज मोठा झालो का मी? तुम्हीच तर म्हणा त्या दिवशी मोठा झाला की वावरं घेऊ म्हणून. चल ना मग, चल ना मग, वावरं पाहून येऊ ना आपण, घ्या ना मग. हा मी मस्त पाहून ठेवले वावर, लय मस्त वावर आहे, पाहिलं तर चला, पाहिले नाही येऊन राहिले तुम्ही. चला मग, आज मोठा झालो मी, चला बरं वावरं घेऊन टाकू मग.
अरे बापा रे, झोपा झोप तू, नाही रे लहानच आहे तू, झोप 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 झोप, उठ मग, मग उठ आणि मग कर आंघोळा गिंगडा कर मग, आणि तिचं ते करून.
पाय, हे असं आहे. हं, यायला वाटलं की मला लहान करते, वाटलं की मला मोठं करते. हं झोप तुम्ही, जा तुम्ही, झोप तुम्ही आता.
राहू दे ना, राहू दे, मी आहे ना, मी पाहतो त्याले, आंघोळ्या गुंगोळ्या घालतो त्याच्या, राहू दे जाय, माहीत राहिली आंघोळ, मी मगच करतो. मला थंडी वाजते बा, थंडी आहेच ना, लय थंडी आहे, पांघरून आता निघावं तरी वाटते का? झोप रे झोप, झोपू दे ना, शाळा नाही काही नाही, रोज तर पायटी उठून जाच लागते, एवढ्या थंडीत जा लागते. जा तुम्ही, मी पाहतो ना, मी पाहतो त्याला, खा प्यायला देतो, आंघोळ्या गिंगोळ्या करतो त्याच्या, केस गिसे धुवायला लावतो त्याला, मग चांगलं गरम गरम पाणी करून देतो त्याला, मस्त चुलीवर तापून देतो. बरं चल मग जातो मग मी.
अ बाबा भात का आणजा बाजारातून, ऊस आणा बाबा, ऊस, ऊस नाही आणला तुम्ही, ऊस आणजा बरं. बाबा माझ्यासाठी जिलेबी आणजा, जिलेबी आणा माझ्यासाठी.
नाही अतल्या आणतो मी, सगळं आणतो, वावरा गिवरात जाऊ नको रे, बस झालं ते बोरं आता. हां पाहिले माया लय बोरं बोरं जमा केले ते, आता जाऊ नको रे वावरात, कोण खाते रे एवढं मोठे बोरं, वाया जाते ते, काय जातं वावरात जाऊ नको रे. अ बाई हा वावरात गेला तर मला सांगतो, हां पाहतो जाईल मी आता.
हम्म, हा बाबा मी सांगेन तुम्हाला. हम्म, सांगतो सांग मग सांगतो तुला मी, असे ते कसं धुवून देतो हं, तुला टकलंच करून टाकतो, त्या डोक्यावर केसच नाही राहू देत मी. पाय मग तू सांग फक्त महिना आणि टकलीच करतो तुला. काय म्हणून राहिला म्हणे दादा, टकली करतो म्हणते तुला, मी नाव सांगितलं तर तुला टकली करून टाकतो म्हणते.
चल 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 मी टकलं करतो म्हणते आणि ते. हां चल चल मग, चाललो मग मी.
बापा बापा केवढी थंडी आहे हो. हा घरातून निघावं नाही वाटत नाही बी, ऊन नाही ना पाय ना आता. हा आठ वाजले अजून ऊन नाही पाय हो.
नाही नाही तर काय तर बापा, अहो असं झोप लागते, असं अजून अजून झोपा वाटते, अजून अजून पांघरून घ्या वाटते, अंग तर बिलकुल नाही धुवा वाटत नाही बाई. असं गरम पा पाणी नाही होत ना लवकर गरम, जे ठेवलं मी चुलीवर बापा माझ्या सारा धंदा झाला, पाणी गरम नाही होत लवकर, आणि घेतलं अंगावर घेतलं का बातच थंड पडते. हा बापा निरा अंगाने धुवा वाटत होतो कसं बिचारे काय होय थंडीचं, भली थंडी पडली बापा. नाही नाही तर काय तो लेकरं आहे ना कालपासून आंघोळ नाही केली ना, अंगच नाही धुवत म्हणते, आणि थंडी आहे म्हणते ना, आता झोपलेच आहे निघून नाही राहिले पांघरुणातून, आंघोळ नाही करत म्हणते, थंडी वाजते म्हणते, हाताला थंडी वाजते, पायाला थंडी वाजते. हा लेकरं बिचारे लेकराची लयच मजा आहे.
कसं येते हो या गंगा ना, हिला फोन कर ना मग, इंदिराले. आहे का नाही बी? इथे येऊन उभं राहायला लागून राहिलं बिचारे, ऊन नाही काही नाही, तिकडे चल ना मग जरासं, त्या ग्रामपंचायत जवळ उभं राहू, तिथं ऊन तरी लागेल बिचारे अंगाला जरासं. निरा ऊन नाही काही नाही, थंडी वाजून राहिली ना, किती गोळ उभी राहते इथं. नाही हो ते इंदिराचं काम असते ना, पायटी दूध गीत द्यायला जाते ते, तर मग आता थंडीचं होते ना हो जरासं, ते म्हैसे दूध देत नाही म्हणते ना, थंडीचं जरासं होते ना त्रास होते, तर तिला दूध साऱ्या घरोघरी दूध वाटून देते आणि मग येते ते, थांबून ना जरासं येईनच ते आता.
का हो पुष्पा, पाहुणे पाहुण्याचं काय झालं मग? आज येऊन राहिले होते ना?
नाही हो आम्ही म्हटलं होतं म्हटलं होतं की येता का म्हणून, आज आज तिला सुट्टी असते ना, तर ते नाही म्हणे बिचारे, ते काय म्हणे आज त्याला काहीतरी काम आहे वाटते, वावराचे काम आहे म्हणे जराशे, तर आज नाही होत म्हणे, मग पुढच्या आठवड्यात पाहू म्हणे. आता ते काय म्हणते की रविवारच काय काय म्हणते, मधातला एखादा दिवस म्हणते, आता एक दोन दिवसानं म्हणते, म्हणजे त्याचं म्हणणं आहे बुधवार गुरुवार असं सांगतो म्हणते तुम्हाला, तर सुट्टी घ्यायला सांगा म्हणते मग एक दिवस तिले, ते निरोप आला त्याचा की एक दिवस सुट्टी घ्यावं, आणि मग आम्ही येतो बुधवार गुरुवार, तर रविवार म्हणजे लय दूर होते ना मग पुरं अजून आठ दिवस असं त्याचं म्हणणं आहे. तर मग आता हे पोरगी म्हणते पाहिजे म्हणते सुट्टीचं, सांगतो म्हणते, भेटते का नाही भेटत तर, नाही तर मग रविवारीच करायला लागेल म्हणते.
हो ते म्हटलं होतं ना, म्हणून तर म्हणून राहिली का आज पाहुणे येऊन राहिले ते म्हणे, तर मग मला वाटलं की तू येतच नाही म्हटलं आज, मला वाटलं पाहुणे आले का म्हटलं तुझ्या घरी येते येते काय म्हटलं आज. चालते ना मग काय होते, घे ना म्हणा मग तिला एखाद दिवशी सुट्टी, अशा गोष्टी जास्त नाही लांबवा लागत ना, आठ दिवस काय मग अजून पुढच्या रविवारपर्यंत काय घेऊन टाक म्हणा.
पाहतो म्हणे बी येते आता, सांगतो म्हणते, ते तर म्हणते की रविवारी बरं राहते म्हणते, कोणाला म्हणायची गरज नाही काही नाही, सुट्टी द्या आणि हे द्या आणि ते द्या, तर आता पाहतो म्हणे, सांगतो म्हणे तसं मी सांगून तर ठेवतो म्हणे, भेटली सुट्टी तर बरं आहे म्हणे, नाही तर अहो इथं पहिलंच तर बिचारे एवढे मोठे वर्ग भरते, त्याच्यात फक्त चारच जण आहेत ना, चारच शिक्षक आहे, शिक्षक कुठे आहे मग इले सगळंच पाहावं लागते ना, इथे जे जे इथे वर्ग नाही ते इथे वर्ग जाऊन तिथे शिकवावं लागते. मग ते म्हणते की शिक्षक नाही आहे, मग मी सुट्टी घेतली तर मग ते पोरं निरा हे करते म्हणते, मग त्याच्यात सुट्टीच होऊन जाते म्हणते, कोण शिकवते म्हणते, मग ते शिकवलंच नाही आहे कोणी, म्हणून म्हणून राहिली ते का रविवार असला तर बरं राहते म्हणते, मग काही बोलायची गरजच नाही कोणाला काही, तर मग पाहू ना मग आता काय म्हणते आणि काय नाही, तर मग नाही तर मग रविवारी रविवार त्याला सांगायला लागेल की असं असं आहे मग रविवारीच्या म्हणून.
नाही हो बे, हे बरोबर आहे ना तिचं. अं, पाहू ना हो, पाहू आपण सांगू ना मग, सांगू त्याले की नसन होतीचं बुधवार गुरुवार असं काही होत नसन म्हणतात त्या दिवसात, सांगू ना आपण त्याले का तुम्ही सुट्टीच्याच दिवशी या म्हणून. सुट्टीचा दिवसच बरा राहते ना, बरोबर आहे तिचं.
ते पाय आली हो इंदिरा आली हो, आता राहिली गंगा. नाही गंगा काय येते हो, कायचं काम आहे हो हिला? दोनच माणसं हं? बापा बुवा आता गेली असतील बाजारात. इथं होतच नाही बी गंगाचं, भल्ली आरामी आहे गंगा, लवकर काम नाही होत गंगाचं. नाही बी आली ना हो, आली ना कमलाबाई. नाही बी काय करू हो बिचारे, थंडी एवढी आहे हो तर बस निरा. आणि त्यात बिचारे दोन दोन शिदुऱ्या करायला लागते ना, पहिले त्याला नाश्ता द्यायला लागते, नाश्ता घरी नाही करत, हा नाश्त्याचा डब्बा द्यायला लागते आणि मग दुपारच्या शिदुरीचा डब्बा द्यायला लागते. टाईम होते हो मला जरासा. नाही बहीण थंडी म्हणते मी बापा, थंडीत तर पाण्यात नाही हात घाला वाटत नाही रा, काहीच नाही करा वाटत नाही. आमच्या घरी तर बापा पहिले आंघोळ करायला लागते उठल्यावर, अंग धुवून मग पूजन मग स्वयंपाक पाणी असते. असं करता येत नाही ना, तेल पटत नाही ना. हा पहिल्यापासून तसंच आहे, पहिले पूजा गिजा सारं द्यायचं माया, मग आम्ही चहा पाणी घेतो आणि मग प- स्वयंपाक करतो. नाही बाई होते बाई थंडीचं लय त- त्रास होते हो, नाही ऐकत नाही बिचारे, अ, म, खाऊ नाही जात नाही, डब्बा द्या लागते, डब्बा गिब्बा सारं शिदोरी होते ना हो टाईम मग. आणि चला मग आता झालं ना, आल्या ना सगळ्याजणी, चला हो.
चला बाबा चला, झालं का आले ना, चला हो आता निघा बरं आता. नाही किती वेळ उभा आहे बिचारे, का अर्धा घंटा झाला नाही तो उभा आहे आम्ही. चला हो.
अ, चला बापा चला, पाय दुखून राहिले माय बी उभं राहू, चला बरं.
बापा हिला सांगाच लागते आज पाहुणे आजही गेले नाही ना वावरात, त्या पोराला घेऊन गेले बाहेर. चल रे म्हणे बाहेर जाऊ म्हणे, मंदिराजवळ जाऊ म्हणे, उन्हात बसू म्हणे. आणि हे पाय कशी बसली, नाही झाडलं नाही काही नाही, कालपासून हिनं झाड झोडून केली ना घराची. हा काय आजच चालली का घर सोडून, काहीच नाही करून राहिली ना, भांडे तसेच पडले. बापा दोघे नवरा बायको काय करून राहिले बापा हे? मग सांगाच लागतील बापा आज. का हो करिश्मा, काही दुकान गिकान उघडत नाही का आज? ते झाडझोड गडझोड का बसले आणि का पाहुणे गेले नाही का आजही वावरात? नाही पाठवून दिले वावरात बिचारे, कसे येऊ तू? नाही जाऊ दे ना, नाही जात वावरात तर मी आता म्हटलं जाऊ नका म्हणून, मी नाही करत घराचे कामं की राहू दे ना, आपल्याला काय करायला लागतं इथं, आपल्याला त्रास नाही लागत इथं. हा मी करतो तर मी तयारी करतो, तू तू तयारी कर. आणि त्याला सांगा तयारी करा म्हटलं, आणि तुमच्या आईला आणि बाबाला फोन करून द्या म्हटलं. आणि मी त्याला म्हटलं बाबाला तुम्ही सांगा म्हटलं, आम्ही दोघे बोललो तर आमच्यावर अजून म्हटलं गरम होतील म्हटलं ते, तर त्याचं ऐकते जरासं पट्टे दोघायचं, तर म्हटलं तुम्हीच करा म्हटलं, आणि तुम्ही सांगा म्हटलं बाबाला बरोबर पाठवून द्या म्हटलं की आम्ही तुमच्या घरी आले येतो असं तसं काऊन येतो काय येतो, आणि तुम्ही सांगा म्हटलं. मी कुठं म्हणे मी फोन करतो म्हणे आज आजच फोन करतो म्हणे मामाजीला, आणि सगळं सांगतो म्हणे बरोबर, आणि माझ्या आई बाबाला फोन करतो म्हणे. तू काय काळजी करतो, राहू दे ना, जाऊ दे ना, आपल्याला काय करायला लागतं, आपलं घर आहे काय पाहत बसतील ते. नाही बाई इथे डोक्यात काय काय गोटे भरले आहेत का काय माहित बापा, भली मॅट पडते नाही, काही समजत नाही नीरा नीरा मॅट आहे. हा काय जरासं काही दूरचा विचार नाही करत ना, नीरा म्हणून राहिली त्या घरी येतो त्या घरी येतो, काय बापा हट बापा. त्या पाहुण्यानं फोन करायच्या पहिले मी तिच्या बाबाला फोन करतो आणि सांगतो सर असं असं आहे आणि तुम्ही या म्हणून. माय सांगा म्हणून जरासं समजू काय हो बाबा हे सोडून देतो म्हणते सर मॅट थुतराचे, दोघांच्या दोघे मॅट झाले. तर मग मी पहिले माझं दुकान घेतो भरून, दुकानाचं लय बापा आता तर लावलं होतं, काय लावलं काय माहित नाही मी तिथंच लावलं असतं ना, नंतर भरतो मी माझं दुकान गिकान, तू तुझी तयारी कर. हा आणि ते विकू आले की मग सांगते ना आपल्याला काय झालं म्हणून. ओय करिश्मी थांब जराशी, नाही मी दुकान गिकान काय भरून राहिली हो, राहू दे थांबा, थांब ना थांब ना. पाय आता चांगले म्हणून राहिले विकू तयार झाली, विकू तयार होते काय बापा? किती आई आई करून राहिले होते आणि काय होऊन राहिले काय नाही, तर म्हणून राहिले ना चाललं म्हणून जाऊ म्हणून. आता तू काही करू नको बरं, काहून तू म्हणून राहिली आता? आता मला भरू दे माझे कपडे गिपडे, आता विकूच्या म्हणून तेच करू आपण. हा चल तू तू तयारी करून चाललो जाऊ आपण. बापा थांब, मीच पहिले त्या बाबाला फोन करतो आणि सारं सांगतो तिले. हे काय आहे बी? हा काय डोकं फिरल्यासारख्या गोष्टी करून राहिले, घर सोडतो म्हणते. हा थांब, मी आता पहिले त्या बाबाला फोनच करतो.
करिश्मा, ओ करिश्मा, करिश्मा.
काय झालं? केला काय फोन मग माझ्या बाबाला? आणि तुमच्या आईला फोन केला काय?
हा केला मी, त्या बाबाला फोन केला, त्याला सांगितलं म्हटलं असं असं माया मनात आहे म्हटलं, असं असं चाललंय म्हटलं, तर पा म्हटलं तुम्ही या म्हटलं, जरासं बोलायचं आहे म्हटलं, तर आजच बोलायला माहिती येईल, येतो म्हणे, आज येतो म्हणे. हां मग आता ते बाबा आले की सारं बोलू आपण पहिले त्याच्या संग, सारं सांगू त्याला बरोबर, मग सांगतो माझ्या आईले, माझ्या आईले काय सांगा लागते मग सांगतो मी तिले. आता नाही सांगत, पहिले त्या बाबाशी बोलून घेऊ आपण, कसं करावं लागते काय करावं लागते, हां सारं पहिले ठरवून घेऊन मग सांगतो माझ्या आई बाबाले, आताच नाही सांगत.
नाही मी येऊन राहिले का मग बाबा? बरं झालं बाय बाय. मी म्हटलं होतं ना या दोघांचं पट्टे म्हणून, हे बरोबर विकू बरोबर करते म्हणून, तू फालतूच काळजी करून राहिली. आता बाबा आले की बाबा सगळं सांगू आपण बरोबर. हा सारं मग बरोबर करू आपण. हा तिथं जाऊ मस्त, मग दुकान गिकानी लावतो मी साड्या गिड्याचं, आणि तिथं राहू मग आपण. हा काही टेन्शनच नाही आता. नाही बाई फोनही केला म्हणते बापा, येऊन नाही राहिले म्हणते. हा मी पायपासून दोन खेपा फोन लावला, माझ्या फोन नाही उचलून राहिले. हा एकही खेपा माझ्या फोन नाही उचलला आणि डबल केलाय नाही मला. आणि पाय पाहुणे फोन पाहुण्याचा फोन केला आता येतो म्हणते म्हणते. नाही बाई सांग बापा, हे माणसाचं डोकं फिरलंय का काय माहित? सर ज्ञान काय माझ्यासाठी आहे का काय माहित? हा दोन गोष्टी सांगायला लागत का पाहुण्याला समजून? येतो म्हणते मी इथे. हा तर मला तर काहीतरी पहिलं करावंच लागेल बरं. हा ते यायच्या पहिले मला काहीतरी करावं लागेल, हे का बरोबर आहे काय? हा पाहतोच मी आता काय मलाच काही ना काय करावं लागेल आता.
मग चल मग मी चाललो, बाबा तिथे खेळून राहिला, तुला सांगायला चाललो होतो मी की बाबा येऊन राहिले म्हणून, तर जराशी तयारी गियारी मग ते कपडे किपडे भरणं सुरू करून दे मग, आणि ते दुकान गिकान सारं भरणं भरणं मग ते हां ते पॅक करणं सुरू कर सारं. आणि बाबा आले की मग आपण काय लगेच चाललोच जाऊ, निघूनच जाऊ, मग थांबायची गरजच नाही ना. मी बरोबर सांगतो बाबाला, पटवतो मी बरोबर, सगळं बरोबर सांगतो मी त्याला. आणि माझ्या आईचं बाबाचं काही टेन्शन नको घेऊ, त्याला सांगतो मी बरोबर, त्याचं मी पाहतो, त्याला तुला बोलायची काही गरज नाही आहे, मी सारं करतो बरोबर. हां तू काही काळजी नको करू, तू ते तयार करायला सुरू कर मग आता. हां मी बाबाला घेऊन येतो, चाललो मग मी.
हा चालते बापा, मस्त. आता मी तर भातच भरतो, भात भरतो मी. हा तुम्ही काळजीच नका करू, सारं भरतो मी आता मी. हा चांगल्या पेट्या भरून देतो मी आता.
का हो तुला पोते किती पाहिजे काय आणून देतो ना मग. आता एवढं मोठं ते आंदण भांडे गिंडे हां कपडेच तुला ते दोन कपाटं भरले आहेत ना, कायच्यात घेऊन जातो मग ते. आपल्याकडे एवढ्या पेट्या थोडीच सुटकेस नाही ना, दोनच सुटकेस आहे आपल्याजवळ. आणि ह्या मामीजी बसल्या सोफा गिफा सारं घेऊन जा लागेल ना, आपलं हे लग्नातलं सोफा आहे. हां सोफा घेतो ना, करवू देतो इथंच.
बापा आता करिश्माच्या बाबाला येतो द्या, पहिले तयारी करून ठेवता का? भांडे गिंडे भरून ठेवता का पहिले? काय म्हणते काय नाही, येतो द्या पहिले. बोलणं झालं का तुमचं? हा काय म्हणते करिश्माचे बाबा, काय म्हणे? भांडे भरा म्हणे काय? थांब ना, ते येऊ द्या ना पहिले, बोलून तर घ्या. तुमच्या आई गेली सांगत नाही काय? सांगून द्या ना पहिले. असंच जातं घर सोडून? नाही बाई, एवढी घाई कायची आहे बापा, थांबा जरासं. आता नाही थांब नाही आता. तू काय बापा दोन तीन साड्या ते ते कपडे ते एका थैलीत भरशील.
आणि निघशील. नाही मला काम आहे ना, सर अंदानी भर म्हणते ना, आता पाय सोफा गिफा सारच घे म्हणते ना. हा, एवढं मोठं भरा गिरायला मला टाइम नाही लागणार काय? हा, बाबा येतीलच मग, बाबा आल्यावर तर मग बोलू. आता विकू करते बरोबर, तू काळजीच नको करू ना, विकू बरोबर करते. विकू विकूचं बाबाचं पट्टे ना, विकू सांगते बरोबर. आता विकून एवढं मोठं ठरवलं तर काहीतरी विचार केलाच असेल ना. चल बरं, तुम्हाला भरू लाग बरं, मी तुला साऱ्या वरच्या साड्या गिड्या काढून देतो. अन बांध बरं त्या जराशा, चल बरं, चल बाई, चल मला भरू लाग. नाही होई, खरंच घर सोडते का बापा हा पाहुणा? हा, मला तर वाटून राहिलं का असंच म्हणून राहिलं का म्हटलं. नाही बे, सर भांडे गिंडे भर म्हणून राहिलं ना. हा, फोन केला म्हणते सासऱ्याले. बापा काय होय बी? हा नाही बी का हो? हिच्या सासूले बोलव काय तर करू का फोन हिच्या सासूले? सासूले बोलावं लागते, हिच्या पहिले सासूले सांगा लागते. हा, नाही तर हा माणूस खरंच घर कीर्तन सोडून बापा डोकंच फिरलंय. हा, वावर नाही पाहिजे, घर नाही पाहिजे, काहीच नाही पाहिजे म्हणते, आंदण गिंदण सारं घेऊन चल म्हणते. नाही खरं खरंच करून राहिले वाटते बापा, हे गंमत नाही होय बापा. मला काहीतरी करावंच लागतं, लवकर करावं लागतं मला काहीतरी. करिश्मे, अहो तुला काय अक्कल आहे की नाही हो? काय डोक्यात काय ते गोटे भरले आहेत की हो? इथं बस, इथं ये, इथं मोठी चालली स- सामान भरून राहिली म्हणते, बस बरं इथं तू बस. पहिले मी काय म्हणून राहिली ते आई. हा हो, त्या बाबाला फोन घेऊन करायच्या पहिले मला विचारायला लागत होतं, काय फोन केला होता इले? हा हेट बापा, बस बरं इथं तू, ये इथं. काय माहिती ते समजतच नाही बापा मला. हा, कैसा काय म्हणतात तर कैसा काय म्हणतात. आता काय म्हणून राहिले राय म्हणून, आता ते म्हणून राहिले ना, एवढ्या दिवसापासून मी त्या विकूच्या मागे लागली होती, आपण इथं राहू नाही राहू नाही अलग राहू, तर ते विकू ऐकून नव्हते राहिले, त्याला आई आई आईच होतं बापा त्याचं. आता काय झालं काय नाही, आता म्हणून राहिले ना येतो म्हणून, तर तू नाही नाही म्हणून राहिली. मला समजतच नाही बापा काय करा काय नाही म्हणून. हा, हे- आता हे म्हणतं घडीभरात ते म्हणतं, हा ते काही मला समजतच नाही, खरंच समजत नाही मला ते. अव माय माझे, मी काय तुला काय वावर गिवर घर गिर सारं सोडायला सांगितलं काय हो? हा, मी काय सांगून राहिली आणि तू काय ऐकून राहिली? एवढ्या दिवसापासून मी तुला काय सांगून राहिली? मी तुला म्हणून राहिली होती का ह्याच घरात राह पण अलग राह. हा, असं असं होत चाललं होतं ना आपलं की सारं तुझ्या नावानं करून घे, वावर गिवर वाटणे गिटणे. माहिती पाहुणे काय म्हणून राहिले का पाहिजेच नाही म्हणते ना काही, सारं सोडतो म्हणते ना. माहिती आहे का हो तू? तुला तर समजून राहिलं का बिचारे, एक वेळा त्याने हातातून सोडलं ना परत हातात येणार नाही हो त्याच्या, काहीच नाही येणार. मास्तर येईन मग बरोबर. हा, ते ते- ते सासू सारं त्या मंदीच्या मास्तरच्या नावानं करून दे. काय करशील मग? हा, मग अजून येशील का मागासाठी? देतील का तुला ते? ते पाहुणे तर म्हणते मला पाहिजेच नाही म्हणते, त्याची होय म्हणते कमाई देतील तर देतील, नाही तर नाही देतील म्हणते, पाहत बसतील म्हणते त्याचं ते, मला काही नाही करावं लागत म्हणते. हा, मी अजून वावर घेतो म्हणते, काम करतो म्हणते लोकांच्या वावरात. तुला काही समजून नाही राहिलं का हो? तू काय विचार, कोणता विचार करून राहिली हो? तू कोणत्या धुंदीत आहे हो तू? हा, घर सोडून राहिलं म्हणतं, तुला घर सोडायला म्हटलं होतं का मी? हा, घर सोडायला सांगितलं का मी तुला? अजून मलाच म्हणून राहिली तू आताच हे बोलतो ना आताच ते बोलतो म्हणते. त्या डोक्यात काय खरंच काय दगड भरले आहेत का हो? काही विचार विचारच नाही करत. हा, काही करायचं पहिले ते पाहुण्यांना लगे बा- त्या बाबाला फोनही केला, त्या सांगा ना लागत की अहो त्याला वावरागिरात पाठव ना, रोज पाठवते त्याला पहिल्यासारखं वावरागिरात कामं करा म्हणा, त्याच्या हातात आहे ना सारं. हा, आणि काय टाकून देऊन राहिले चाललं म्हणते मी म्हणते. सांग बिचारे, तू याच्यानं होऊन राहिले, तू कुरकुर कुरकुर करत राहते त्याच्या मागं, काम नाही होत आणि हे नाही होत आणि ते नाही होत. हा, पाहिजे काय म्हणून राहिलं तर मी राहतच नाही म्हणते ह्या घरात, घरही नाही पाहिजे म्हणते मला, वावरही नाही पाहिजे म्हणते. अहो एवढं मोठं घर वावर तर घेणं होते काय? केवढ्याचं आहे हे? एक एकर वावर तरी घेणं होते का? दहा एकर वावर घेतो म्हणते पाहुणे म्हणते, कुठून घेते हो? हा, एक पैसा नाही म्हणते माझ्याजवळ, आणि म्हणते मी सरस करतो म्हणते. सांग बाई आणि त्या बाबाची पेन्शन किती काय हो? एवढ्याशा पेन्शन ही साऱ्याचं होईन का आपलं? ते दुकान आणि गिकान काही बिचारे काही करत राहते का हो? हा, त्या सासूला फोन कर, सांग त्या सासूला सारं. ते बाबा याच्या पहिले त्या सासूला घरी बोला. नाही बाई, त्या डोक्षात खरंच बिचारे मला ना लय नवल वाटते काय सकाळचं. नाही तुला डोक्षच नाहीये कुठं काय तू कशी हे करते काय माहित बापा. हं, पाय आता माझ्या सासूला बोला म्हणते. हा गेली जाऊ दे ना, राहू दे तिकडे, मला काय करायला लागते आता? म्हणते माझ्या सासूला बोलवून घे म्हणते. आता काय करू माझी सासू येऊन? अजून म्हणून जाऊ नका जाऊ नका इथंच राहा म्हणून. मग तेच आहे मला अजून करणंच आहे मग काम धाम सारं. हा मातोळ्याचं काम आहे सारं एवढ्या मोठ्या घराचं, खाणं पिणं धुणं भांडे दिवसभर बस हो करिश्मा काम करत. तू चालली असेल त्या घरी. हा आणि आम्हाला दोन माणसाला अजून म्हणून राहिले कामं करा म्हणते, ते वावरात पाठव म्हणते, ते घरचे कामं करा म्हणते. नाही बाई काय होय बाई? नाही करिश्मे खरंच बिचारे खरंच ना ते मला नवलच वाटते कधी कधी. तू मैच पोरगी होय का कोण आहे बापा? हा मला मला तर खरं शंकाच वाटते. अहो बिचारे सांग आता एवढे मोठे वावर गिवर घर हे ते आणि तुमच्याकडून घेणं होते काय अजून? आता एक एकर तरी वावर घेणं होते काय? किती महाग आहे वावर आणि सारं सोडून देता म्हणता. हा ते मास्तरले मंदिरात देऊन टाकता काय सारं? तुला काही वाटतं की नाही हो? मोठी सून आहे ना तू, हा मोठं पोरगं आहे ना ते ह्या घरचं. त्या सासूला फोन करतो पहिले आता, माही ऐक तू पहिले त्या सासूला फोन कर, त्या सासूला म्हणा आताच्या आता इथं घरी या म्हणा, हे असं असं आहे म्हणा, चालले म्हणा घर सोडून. हा वावरात चालले नाही म्हणा, दोन तीन दिवस झाले घरीच आहेत म्हणा, वावरात नाही जाऊन राहिले. सांग त्या सासूले, अहो इथंच राह बिचारे, हे सारं घेतोय हातात. अहो आणि तू पहिले तुला चान्स आहे आता, हा तू फोन कर त्या सासूले. त्या फोन केला ना तर पाय तुझ्या सासूला किती लाडीन तू आहे. हा का बापा पोरगं असं करून राहिलं आणि पाय माय माय सुनेनं मला फोन केला आणि सांगितलं म्हणून माय सुने जायचं नाही म्हणून घर सोडून. अहो, लय लाड करून तू सारं तुला देईन मग सोनं नाणं सारं तुझ्याच आहे मग. पहिले तू त्या सासूला फोन कर बरं, पहिले फोन कर, माय ऐकतो आता. हा मी जसं जसं सांगतो तसं तसं कर, त्या सासूला फोन कर पहिले. नाही बाई हे तर बरोबर आहे. आता जर आम्ही गेलो घर सोडून तर डबल घरात दिवस देणार नाही आम्हाला. हा, आता काय आले म्हणून मग मागता येणार का होय? मग ते देणार नाही का आम्हाला वावर गिवर काही घर गिर आम्हाला देणार नाही का मग अजून आलो तर? हा, करू का मग फोन? सांगता ते ते बरोबर आहे हो. आता सोडलं तर मग तर तसंच चाललं जावं लागेल. हा रिकाम्या हातानं जावं लागेल, काहीच नाही देणार मग आम्हाला, सोनं नाही देणार. किलोभर सोनं आहे म्हणते ना. हा सारं ते मंदीच घालून फिरण मस्त इकडे तिकडे. हा माझ्या अंगावर काहीच नाही, मंदीचं सुन जाईन सारं. बरोबर आहे ते. नाही माझ्या सासूजवळ साड्या लय भले मस्त मस्त साड्या. हा ते सारं मंदीच घेऊन टाकन का? फोन करू का मग मी? थांब मी फोनच करतो आता. कर ना कर, आताच कर. मग काय देते तुला? हा आता जर तू घरातून बाहेर पडली ना, तुम्ही दोघं नवरा बायको जर आता गेले तर ते काहीच देणार नाही ते सासू, ना वावर देणार नाही ना घर देणार नाही. मग काय हो मग करिश्मे? हा कुत्रा हल नाही विचारणार ते काय होते बाबाच्या घरी एवढीशी पेन्शन आहे होईन काय तुमचं? त्याचं सांग बरं, पोराची शाळा गिळा नाही बिन मग होईन तर होईन, ते जाऊ दे, माणूस कामही करून. अहो पण एवढं मोठं वावर हे घर गीर घेणं होते का बिचारे? किती मोठं वावर आहे तुमचं, चांगलं बघायचं वावर आहे ना. हा विहिरी गिरी आहे एवढ्या मोठ्या वावरात बापा, सारा आहे ना तुमच्या घरी. हा काय अशी चालली जाता का तू? आणि मास्तर तर बरंच आहे मग, मंदिर येईन मस्त नाचत नाचत. हा मंदिरच मालकी नाही मग तुला कोणी विचारत नाही मग. झालं मग गेलं मग ते सारं. हा आताच करतो काहीतरी. ते बाबा याच्या पहिले त्या सासूला बोला, सांग त्या सासूला सारं आणि पहिले घरी या म्हणा. काय मग हे सारे कामं गिमं मग अजून मला आहेच ना बिचारे, ते सगळं करावं लागेल ना. काय नाही बी अजून मला मग ते साड्या टाका सर्व, एवढे मोठे भांडे घासा, कपडे धुवा, हा सारं हेच करत बसू का हो मी अजून?
मॅट तोंडे करायला लागन तर करायला लागन, काय झालं कर ना तू कर. आणि त्या पाहुण्याला वावरात पाठवू उद्यापासून. हा बिलकुल वावरात जायचं म्हणे, एक दिवस घरी नको राहू देऊ. जसं पहिले होतं ना त्याच्या हातात होतं ना सारं पाहिलं. हा आणि सारं देऊन टाकतो म्हणते, मला काही नाही पाहिजे म्हणते. याचा अर्थ समजते का हो तुले? हा समजते का याचा अर्थ तुले? त्या पाहुण्याचं मन आता लय हे होऊन राहिलं ना, हा, मन नाही लागून राहिलं म्हणते माया. हा त्याला सांग आता चांगलं समजावून सांग त्याला, वावरा गिरात जा म्हणा बापा, वावरा गिरा नका सोडू आणि तू हे घर नको सोडू, सारं करतोय घरातलं काम घेऊन तसा सासून सांगायचं पहिले सारं करून घेत जाय. हा आता हे तुला करायच लागेल जर तुला पाहिजे असेल तर, नाही तर मग जा, मग जा कुठे जातात जा. आमच्या घरी काय आहे हो? एवढ्या पेन्शन इतकी होत नाही तुमचं, तुम्ही पाहत बसा मग. हा मी काय तुम्हाला नेणार नाही माझ्या घरी, मी सांगून राहिली त्या बाबाला सांगतो मी. हा तुम्ही पाहता तुमचं कसं करावं लागतं मग, नाही तर मग हे सर्व काम गेम कर तुम्ही ऐक बाई. आम्ही तुला सांगतो सारं घराचं काम गेम करायचं, स्वयंपाक पाणी करायचं, सासूच्या पुढे पुढे करतो आता. नाही त्या पाहुण्याचं मन येऊन नाही राहिलं आता. हा त्या पाहुण्याचं डोकं फिरलं आता. आता ते पाहुणा राहीन तोपर्यंत राहील आणि एखाद दिवशी म्हणून चल चाललं जाऊ ना. आता तुला करावं लागतं हो सगळं. हा त्या पाहुण्याचं मन रमलं पाहिजे घरात वावरात. हा आणि त्या सासूच्या मर्जीत राह आता. तुझी सासू जसं जसं म्हणत तसं तसं करायचं, सारं घर घेर सारं त्या ताब्यात घे. हा त्या पाहुण्याला सांग बरोबर समजाव, कर त्या सासूला फोन कर आणि पहिले घरी ये म्हणा, आणि मग मी तुला सांगतो तसं तसं करतो सारं. हा करते सासूला फोन करतो बाप्पा, करतो मग आता फोन. नाही बी पाय मी एवढा विचारच नव्हता केला. बरोबर आहे ना ते? बरोबर आहे बाप्पा. हा एवढं मोठं हे सोडून जाणं आणि खरंच घेणं होते काय? वावर घेतो म्हणते आणि हे करतो म्हणते, लोकांच्या दुकानात काम करतो म्हणते, ते बरोबर आहे ना हो? हा करतो बाई, करतो मग. मला सांगा अजून काय काय करावं लागतं तर. करतो बाप्पा.